माझं नाव अजबराव साहेबराव बोरसे. मी माजी उपसरपंच आणि शिवसेनेचा उपसर्कल प्रमुख दहा वर्षाचा. तर मी आम्हाला इथं अ, चंद्रकांत खरेचा धनुष्यबाण गेल्यापासून आम्हाला धनुष्यबाणच नव्हता मतदान करायला. आणि आम्ही नाविलाजाना कुठं कधी भाजपच्या दावणीला तर कधी काँग्रेसच्या दावणीला, त्याचा आमचा तो पश्चाताप झाला आम्हाला. म्हणून आता आम्हाला धनुष्यबाणाला म्हणून आम्ही क्लिअर धनुष्यबाणाला मतदान करणार आहे यावेळेस, बाकीचं काही नाही. आता शिवसेना अंजनडोह शिवसेना ही काय आणि ती काय एकच आहे.
को गाव कोणतं तुमचं?
मशाल नसल्यामुळं तर आम्ही आता धनुष्यबाणाला मतदान करणार आहे. मग विलाजच नाही ना आम्हाला काही. किती दिवस आम्ही असं लोकांच्या सतरांच्या गोधड्या उचलीतच राहायचं का बाकीचं?
बरं, आतापर्यंत काय विकास कामं झाली या भागात?
ह्या भागातलं विकास कामं काय आता नानाला हे आता नाना सत्तेत असल्यामुळे रोड बिड नानालाच केले नाही, दुसरं कोणी करायला?
हम्म.
कधी इथं दुसरा आमदार नाही, दुसरं काही नाही, काही नाही, नानाचाच विषय इकडं, बाकी काय.
Market committee.
Market कमिटीची उपबाजारपेठ आम्हाला वाटलं बापू मुलं होईन, पण आता ती काय बँकेत जाते का काय बापू, असा विषय ना.
ओके.
उपबाजारपेठ लाडसावंगीला झाली तर आम्हाला जवळ झाली असती अजून. आणि आमची मार्केट कमिटी वास्तविकता चमकायला लागली बापू आल्यापासून दहा वर्षात. आम्हाला हे दिसतं बापूचा पक्ष कोणता होता हे नाही, पण त्यांनी मार्केट कमिटी चमकत होती ना. आणि मार्केट कमिटीला वगैरे कुठं पक्ष बिक्ष राहत नाही, पण माणूस म्हणून त्यांनी चांगलं काम केलं आणि आम्ही मदत केली मार्केट कमिटीला द्यायला.
ओके.
मिलिंद हिवराळे, राणा लाडसावंगी.
गाव.
आपल्या इथं जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर त्यामध्ये बापूसारखा उमेदवार असणं गरजेचं आहे. बापूनं भरपूर कामं केलेले आहे आपल्या
अरे ते कुठे संतोष कुठे?
अ, जिल्हा परिषदच्या गणामध्ये, पंचायत समितीच्या वार्डामध्ये. तर बापू असणं गरजेचं आहे.
ओके.